नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर चला, आज मी तुम्हाला दाखवणार आहे फक्त आणि फक्त पाव किलो केकची रेसिपी आणि खूप सुंदर असे केकचे डेकोरेशन. तर हा जो केक दिसत आहे तो तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला, आता आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर दुपारची वेळ झालेली आहे आणि मी मुलांना खाली घेण्यासाठी बिल्डिंगच्या खाली आलेली आहे. आता थोड्याच वेळामध्ये स्कूल बस येईल आणि मी त्यांना घेऊन वरती जाईल. तर येथे मी वाट बघत होते कधी येईल बस म्हणून, तर बघितलं तर थोड्या वेळात येणारच होती. तर बघा, ती दिसत आहे ना तुम्हाला मागच्या साईडने, तीच आहे स्कूल बस. त्यामधून माझे मुलं येतात. तर खाली आल्याच्या नंतर एवढं सुंदर वातावरण झालं होतं ना, तर म्हटलं चला थोडंसं आपण कॅप्चर करून घेऊया आणि तुम्हालासुद्धा दाखवूया. तर ही आमची आहे सोसायटी आणि त्या हे आहे खालच्या साईडचे, अशा प्रकारे आमच्या इकडे आहे. तर बघा, खूप सुंदर झालेले आहे. ही जे वॉल दिसत आहे त्याच्या मागे खूप मोठी अशी खाडी आहे. तर म्हटलं चला तुम्हाला ती खाडीसुद्धा दाखवूया. तर ही खाडी मी तुम्हाला माझ्या विंडोमधून दाखवत आहे आणि खूप दुपारी खूप जोरदार पाऊस चालू होता. तर म्हटलं एवढं सुंदर वातावरण झालं होतं, पावसाळ्याचं वातावरण तर सर्वांनाच आवडते ना. तर चला आता आपण आपल्या केकला सुरुवात करूया. तर आज मी पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ काढलेला आहे. तर मी केक कसा बेक करते, किती ग्रॅम प्रीमिक्स घेते, किती ग्राम क्रीम घेते, हे सर्व मी आज डिटेलमध्ये सांगणार आहे. तर आजच्या केकची रेसिपी ही पाव किलो केकची आहे. तर चला आता मी तुम्हाला मेजरमेंट सांगते. तर पाव किलो केकसाठी मी 5 इंचचा टीन घेते आणि प्रीमिक्स मी 90 ग्राम घेते व त्यामध्ये थोडासा ऑइल म्हणजे 10 ग्राम ऑइल टाकते, थोडासा चॉकलेट इसेन्स टाकून थोडंसं पाणी मिक्स करून ते योग्य कन्सिस्टन्सी येईपर्यंत छान असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा, हे आहे इसेन्स आणि ते मी आता चॉकलेट प्रीमिक्समध्ये ॲड करत आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता मी केक कसा बेक करते, तर मी केक हा पातेल्यामध्ये बेक करते आणि ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर बघा, अशा थोडं थोडं पाणी टाकायचे आणि पूर्ण बॅटर असे एक कन्सिस्टन्सी योग्य येईपर्यंत छान असे बीट करून घ्यायचे, ते सुद्धा हाताने. तर आता छान असे आपले बीट झालेले आहे. पूर्ण बॅटर मी 5 इंचच्या टीनमध्ये टाकलेले आहे. त्यामध्ये 5 इंचच्या टीनला छान असे ऑइलने ग्रीस केले आहे आणि त्यामध्ये बटर पेपर टाकून घेतला आहे. तर आता पूर्ण बॅटर हे स्पॅच्युलाच्या मदतीने आपण टीनमध्ये टाकायचे आणि असे टॅप टॅप थोडा वेळ करायचे आणि ते बेक करायला आता आपण पातेल्यामध्ये ठेवणार आहे. तर बघा, पातेले खूप गरम झाले होते, त्यामुळे सावकाशपणे ठेवायचे. आता येथे गॅस बंद पडला होता म्हणून त्यामुळे परत स्टार्ट केला. जर तुम्ही असे पातेल्यात का वगैरे बेक करत असाल केक तर नक्कीच तुम्ही त्यावरती काही हे त्या हेवी वस्तू ठेवा, जेणेकरून खाली मधली जी वाफ क्रिएट होती ती बाहेर जात नाही. तर आता म्हटलं थोडेसे भांडे पडलेले आहेत केकचे. केक बनवल्याच्या नंतर खूप खूप सारे भांडे पडतात, तर ते सर्व मी घासून घेते. आणि एक केक बनवायचं म्हटलं तर त्यामागे खूप सारे एफर्ट्स असतात. तरीसुद्धा कस्टमर बोलतात की कस्टमर जेवढी रेट हवी माझ्या केकला तेवढे तर देतच नाहीत. पण काय करावे, ठीक आहे, चालते. कधी असे कस्टमर तर कधी तसे कस्टमर, चालते, काहीही प्रॉब्लेम नाही. तर बघा आता आपण पूर्ण भांडे हे मी स्वच्छ धुवून घेत आहे. तर तुम्हाला एक क्वेश्चन करायचा आहे की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे व्हिडिओ येणार आहेत आणि ते सुद्धा तुम्हाला बघायला आवडतील ना? जर आवडत असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की आपल्याला व्हिडिओसोबत ब्लॉगसुद्धा कसे वाटणार आहे. तर बघा आता केक हा बेक करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत म्हणलं चला भांडे घासून घेतलेले आहेत ते थोडे आपण रॅकमध्ये लावून घेऊया आणि आता क्रीम थोडीशी बीट करून घेऊया. येथे माझे पूर्ण भांडे रॅकमध्ये लावून झालेले आहेत. आता म्हटलं चला क्रीम बीट करूया. त्यामुळे आज मी डिटेलमध्ये तुम्हाला बोलले होते ना, डिटेलमध्ये मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर पाव किलो केकसाठी मी 100 ml cream ही बीट करून घेते. बघा येथे माझी क्रीम संपली होती म्हणून पूर्ण प्रेस करून मी क्रीम ही काढून घेत आहे. आणि ही आहे ट्रोपोलाईटची क्रीम मी यूज करते केकसाठी. तर तुम्ही जर केक बनवत असाल तर तुम्ही कुठल्या कुठल्या ब्रँडची क्रीम यूज करता नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता बघा थोडी कमी पडली होती म्हणून मी दुसरं पॅकेट काढलं आणि क्रीम घेतली. आता ते पूर्ण एअरटाईट करून ठेवायचे जेणेकरून आपली क्रीम ही खराब होणार नाही. तर बघा आता चला आपण क्रीम तर काढून घेतलेली आहे, पण त्या अगोदर केक बेक झाला का नाही हे टूथपिकच्या मदतीने चेक करून घेऊया. तर बघा आता आपला इथे केक हा डन झालेला आहे, म्हणजेच केक हा बेक झालेला आहे. तर आता मी क्रीम ही बीट करून घेणार आहे. तर क्रीममध्ये थोडासा चॉकलेट इसेन्स टाकून मी ती क्रीम छान अशी बीट करून घेणार आहे. तर काल टीचर्स डे होता, त्यामुळे टीचर्स डेच्या निमित्ताने मला ऑर्डर आल्या होत्या, तर त्यापैकी हा एक केक आहे. तुम्हाला बोलले होते ना, जर उद्या केकची ऑर्डर आली तर नक्कीच तुमच्याशी मी केकची रेसिपी शेअर करणार आहे. तर बघा आता हे माझं फिलिप्स कंपनीचे 300 वॅटचं बीटर आहे आणि हे माझं खूप जुनं बीटर आहे, म्हणजे 2020मध्ये घेतलेले आहे. जवळपास 4 वर्षे झालं मी माझं या बीटरपासूनच मी छान अशी क्रीम माझी बीट करून घेत आहे. तर बघा आता येथे क्रीम बीट करून झालेली आहे आणि आता पूर्ण मिक्स करून मी ती थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर बघा क्रीम ही आपण फ्रीजमधून ठेवून घेतलेली आहे आणि आता केकला जे जे सामान लागते ते ते मी काढून घेत आहे फ्रीजमध्ये. तर आता इथं आपल्याला शुगर सिरप बनवायचे आहे. तर थोडेसे थंड पाणी घेतले व त्यामध्ये ग्राइंड केलेली शुगर टाकलेली आहे, जेणेकरून आपले शुगर सिरप हे तयार होईल. तर या ब्रशच्या मदतीने पूर्ण मिक्स करायचे आहे आणि ते नंतर आपल्याला केकवरती अप्लाय करायचे आहे, जेणेकरून आपला केक हा सॉफ्ट आणि मॉइस्ट होईल. तर बघा, आता चाकूच्या मदतीने मी स्पॉन्ज बाहेर काढत आहे. तर कसा निघाला आहे ना स्पॉन्ज, मस्त ना, एकदम भारी, खूप टेस्टी लागतो केक. जर तुम्ही एक होमबेकर असाल किंवा जर तुम्हाला केक शिकायचा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर त्यावरती मी केकचे खूप सारे असे व्हिडिओ टाकलेले आहे. तर बघा, आता आपला हा पाव किलोचाच केक आहे, त्यामुळे या केकच्या फक्त 2 आणि 2च लेअर करायचे आहे. जर येथे तुम्ही 3 लेअर केल्या तर नक्कीच तुमच्या केकचे वेट हे जास्त होईल आणि पाव किलो केक तर ॲक्च्युली परवडतच नाही, पण कस्टमर जर ऑर्डर देत असतील तर मग आपण नाही पण म्हणू शकत नाही. त्यामुळे आपल्यालासुद्धा परवडले पाहिजे, आपला केकसुद्धा जास्त गेला नाही पाहिजे. तरी पण कितीही कमी बोललं तरी केक पाव किलोमध्ये जास्तच जातो. बट कस्टमरनीसुद्धा थोडेसे समजून घ्यायला पाहिजे. पाव किलो केकसाठी खूप सारी मेहनत लागते आणि पैसे काहीही जास्त नसतात. बट ठीक आहे, आपला घर बसल्या बिझनेस आहे त्यामुळे चालते. तर आता बघा, येथेच बोर्ड मी केकचा बोर्ड ठेवत आहे. त्या अगोदर मी टिश्यू पेपर घेतला आणि त्यावरती थोडेसे पाणी टाकून घेतले आहे आणि त्यावरती आता मी बोर्ड ठेवलेला आहे, कारण की बोर्ड हा सरकणार नाही. जर तुम्ही डायरेक्ट बोर्ड ठेवला तर जेव्हा तुम्ही आपला बोर्ड हा फिनिशिंग करसाल तेव्हा बोर्ड हा साईडला सरकला जातो, त्यामुळे टिश्यू पेपरचा उपयोग करायचा. तर आता फर्स्ट लेअर ठेवली, खालच्या साईडने थोडीशी क्रीम लावलेली आहे आणि क्रीम थोडी घेऊन पूर्ण केकवरती आपण पहिल्या स्लाइसवर पूर्ण क्रीम ही अप्लाय केलेली आहे. तर आता स्पॅच्युला घ्यायचा आणि स्पॅच्युला आणि पॅलेट नाईफच्या मदतीने आपण छान अशी क्रीम ही स्प्रेड करून घ्यायची आहे. तर बघा, खूप सुंदर झालेला आहे आणि हा केक डच क्रीम बनवलेला आहे, त्यामुळे टेस्टला तर काय एक नंबरच लागतो. तर बघा, आता मी चॉकलेटचा सॉस थोडासा टाकलेला आहे त्यावरती, जेणेकरून आपला केक हा चॉकलेटी चॉकलेटी आणि खूप टेस्टी असा लागतो. तर आता मी त्यावरती थोडेसे चॉकलेट चोको चिप्स टाकत आहे, त्यामुळे खूप छान अशी टेस्ट लागते. जेव्हा आपण केक हा खातो तेव्हा बाईटमध्ये जेव्हा चोको चिप्स येतात तेव्हा खाताना खूप टेस्टी आणि यम्मी लागतो. तर आता ही सेकंड लेअर घेतलेली आहे आणि तिलासुद्धा मी शुगर सिरपने असे सोक करून घेत आहे. पहिले खालच्या साईडने करून घेतले व नंतर बटर पेपर काढून घेतला आणि त्यावरती बटर पेपर काढून घेतला आणि वरच्या साईडने सुद्धा शुगर सिरपने मी सोक करून घेतले. जेव्हा तुम्ही शुगर सिरपने सोक करता तेव्हा नक्कीच आपला केक हा मॉइस्ट आणि सॉफ्ट होतो. तर आपल्या केकची ही क्रम कोटिंगपर्यंत मी या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये या पुढचा मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. जर तुम्ही आपल्या या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल किंवा आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर बघा, आता ही झालेली आहे आपली केकची क्रम कोटिंग. आता साईडने जी एक्स्ट्राची क्रीम बोर्डवर लावलेली आहे तिला पुसून घेऊया. तर केकचे फायनल लुक तर मी दाखवलेच आहे, पण क्रम कोटिंगच्या नंतरचा व्हिडिओ हा उद्या येईल. तर बघा, या हॅपी टीचर्स डे टाकलेला आहे आणि आपल्या केकचे वेट 325 झालेले आहे. Thanks for watching.